सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी हिंगोली जिल्ह्यातील कणका येथे भाऊबीजेनिमित्त सर्वधर्मीय आणि सर्वजातीय कणका कन्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मेळावा म्हणजे एक प्रकारे सर्व भगिनींचा मनापासून केलेला सन्मान आहे. ही जी संकल्पना आहे ही आधुनिक आणि वेगळी संकल्पना असून या संकल्पनेचा सामाजिक जीवनावर एक वेगळा परिणाम होईल याबद्दल मला विश्वास आहे. ही संकल्पना मला एका वेगळ्या प्रसंगातून सुचलेली आहे. एका सुनावणी प्रकरणामध्ये एक मुस्लिम महिला तिला न्याय मागण्यासाठी माझ्यासमोर आली असताना तिनं जे सांगितलं ते ऐकून मला मनापासून असं वाटलं की अशा प्रकरणात आपण काहीतरी काम केलं पाहिजे. आणि ती पार्श्वभूमी अशी होती की मुस्लिम स्त्री, हिंदू पुरुष दोघांचा प्रेमविवाह, कोकणातून ती मुंबईत आली प्रेमापोटी, दुर्दैवानंतर डिव्होर्स झाला, तिला एक दहा वर्षाचा मुलगा होता आणि ह्या मुलाची वडिलाकडे राहायची इच्छा होती आणि तिची अपेक्षा अशी होती की या मुलानं तिच्यासोबत राहावं आणि त्यासाठी तिनं मला मागणी अशी केली की सर, ही झोपडी जर तुम्ही मला मंजूर करून दिली तर कदाचित तो मुलगा माझ्याकडे परत येईल. प्रेमविवाहामुळं कुटुंब सुटलंय, सासर नाही, माहेर नाही आणि तुम्ही मला भाऊबीजी ओवाळणी म्हणूनच हा न्याय द्यावा अशी एक भावनिक साथ तिनं मला घातली. मला स्वतःला बहीण नसल्यामुळं मी अस्वस्थ होऊन या विषयाची चर्चा माझे वडील आणि पत्नीसोबत केली आणि तिथूनच मग काटकर कन्या मेळावा ह्या संकल्पनेचा जन्म झाला. काटकर कुटुंबातील ब्याण्णव स्त्रियांचा दोन वर्ष सलग आम्ही हा भाऊबीजेनिमित्त मेळावा घेतला. ह्या मेळाव्यासाठी संपूर्ण काटकर कुटुंबीय, माझे वडील आणि माझी पत्नी यांनी अतिशय सक्रिय योगदान दिलं.
ठीक आहे, आपण काटकर कन्या मेळावा घेऊयात. आणि तेव्हा कुठेतरी रुखरुख होती की फक्त काटकरांच्या कन्या का बोलवायच्या, आपण सगळ्यांच्याच बोलवायच्या. ठीक आहे, म्हटलं ट्रायल बेसिसवर करूयात. असं दोनदा झालं आणि तिसऱ्यांदा आपलं लॉकडाऊन आलं आणि नंतर सगळे स्लो डाऊन झालं. पण जेव्हा नंतर परत एकदा गावामध्ये आलो, सगळ्यांची इच्छा झाली की तुम्ही आता या दिवाळीत शांत नाही राहायचं, तुम्ही सगळ्यांनी मिळून पुढाकार घ्यायचा. आणि असं झालं की सगळ्यांनी मग हा विषय सगळ्यांच्या पातळीवर, मोठ्या मंडळींच्या, आणि त्यांनी सगळ्यांनी होकार दिला आणि हा सर्व समावेशक कणका कन्या मेळावा हा होत आहे.
ही संकल्पना नक्कीच क्रांतिकारी आहे. महिला सक्षमीकरणासाठी ती योग्य आहे आणि या माध्यमातून मला खात्री आहे की बहीण भावातलं प्रेम हे अतूट राहील. गावातले प्रत्येक बहिणी या प्रत्येक भावाला बहिणी वाटतील अशा प्रकारचं वातावरण या माध्यमातून तयार होणं चालू झालं आहे आणि या माध्यमातून गावाची एकी पण येणं त्या, त्या सुरू झालेलं आहे. त्यामुळं आमच्या गावातील दलित, मुस्लिम, हाटकर, आदिवासी, कुणबी, मराठा या सर्व जातीतल्या सर्व लोकांनी सर्व बहिणींना सन्मानानं बोलावून एक प्रकारची वेगळी सामाजिक एकी दाखवलेली आहे आणि म्हणूनच या संपूर्ण संकल्पनेला पुढं नेण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि मी पुन्हा एकदा मनापासून या नवीन उपक्रमाला शुभेच्छा देतो.